फिरून पाहा ना, आपल्या दम नाही का? शेतकरी जोपर्यंत ही शरद जोशीची वाक्य जोपर्यंत शेतकरी मांडीत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं कुठलीच हे होणार नाही.
काहीच होऊ शकत नाही तोपर्यंत.
हा, शेतकरी जोपर्यंत जिवंतच राहणार नाही शेतकरी मारण्याचं धोरण आहे सरकार. हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे, ध्यानात ठेवा या गोष्टी.
बरोबर.
आणि लक्ष देत नाही कोणी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 12 January 2026, वार सोमवार, सकाळचे वाजले 10 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, कालची सुट्टी गेल्यामुळे आज थोडेफार आवक 800 ते 900 नागांमध्ये आजची आवक आहे. बाजारभाव परिस्थिती कशी जाणून घेणार आहे. आज पण बाजारभाव थोडा बदलले, शेतकरी नाराज आहे मित्रांनो. गेल्या आठवड्या महिन्यापेक्षा जो बाजारभाव चालू होता तो बाजारभाव आता अपेक्षित बाजारभाव भेटत नाही. त्याच्यामुळे बरेच शेतकऱ्यांनी आज त्यांची व्यथा मांडली की कशा प्रकारे त्यांनी कांदे वाचवले आणि बाजारभाव त्या मापाचे भेटू नाही राहिले, त्यामुळं शेतकरी नाराज आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळणार आहे. चला जाणून घेऊ बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. farmassetला कनेक्ट राहा. मी karannikhade दररोजचे तुम्हाला अपडेट देत राहतो. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाला आहे. ट्रॅक्टरमधील पहिला नाही की क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटी येईल. साईज याची 45-50. काय भाव गेले काका?
1280.
1280 रुपये गेले. कुठले कांदे आपले?
पुरीचे.
पुरीचा कांदा आहे मित्रांनो, 1280, 13ला 20 रुपये कमी राहिले, 1280 रुपये. ठीक आहे.
26 रुपये.
गोल्टी मित्रांनो सिंदवडचे 826 रुपये. क्वालिटी बघू शकता, 825 रुपये गोल्टी गेली. मोठा ट्रॅक्टर नाही का यावर्षी?
नाही, आज नाही आणला, घरचेच होते त्याच्यामुळे.
बरं ठीक, ओके, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल एक साईज मध्ये. काय भाव गेले दादा आज? 1401 रुपये. कुठला कांदा आपला? कुंभारी. नमस्कार, काय भाव गेले?
1251.
1251. मित्रांनो, गोल्टा साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्याला, 1251 रुपये. शिंदवड. काय परिस्थिती कांद्याची?
कांदे आहे आता हाय दररोज रिवर्स आहे.
चालू झाले का? बर बर दादा, 1340 रुपये. मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, 1340 रुपये. उर्दूळ का आपले किती गेले दादा? दोन्ही सेमच गेले. ठीक आहे, ओके. कातरणीचा कांदा आहे मित्रांनो, साईज क्वालिटी कलर बघू शकता कांद्याची साईज आहे सगळी 50-55 प्लस साईज येईल कांदा, सुपर कलर डबल पत्तीमध्ये. काय भाव गेले माऊली?
1600 रुपये.
1600. कुठला कांदा आपला?
कातरणीचा आहे, डबल पत्ती.
ओके, डबल पत्ती चायनाचं बियाणं दाखवा. ओके माऊली,
1602.
1602 रुपये. हा ड्राय माल आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये साईज आहे 50-55 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांदा डबल पत्तीमध्ये. 1600 पूर्ण आहे का?
हो, 1602.
कातरणी कोणतं बियाणं आहे आपले?
नारळी डबल पत्ती.
किती टक्के माल आहे अजून?
अजून जवळपास 80% माल.
अजून भरपूर माल आहे. ओके, याच्या आधी काय भाव गेला होता?
याच्या आधी 1852.
आज कमी गेला 200 रुपये.
आज कमी झाला, 200 रुपयांनी कमी झाला.
किती गेला दादा?
1652 गेला. ठीक आहे, हा 1650 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्येच आहे, डार्क कलरमध्ये. कुठले दादा? कातरणी. बर, किती गेला दादा? 1851 रुपये, 18.5 रुपये. कातरणीचा कांदा आहे मित्रांनो, गोळा माल आहे सगळा. साईज कलर बघू शकता, साईज सगळे 55 प्लस साईज आहे. कोणतं बियाणं दादा आपले? नारळीचं आहे का? डबल पत्ती घरगुती तयार करेल. ओके चालेल, धन्यवाद. गेला आज 1600. कातरणीचाच कांदा आहे मित्रांनो, 1600 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1600 रुपये झालाय. कसं काय परिस्थिती कांदा घरी?
घरी भरपूर कांदे लागेल तो.
अजून भरपूर आहे. ठीक आहे, तुम्ही निवडून आणते का सरलाट कांदा असाच राहतो?
नाही, सरला ते आता.
असाच राहतो. ठीक आहे, होतानीच क्वालिटी होती. बर, 1461 रुपये गेलाय मित्रांनो हा गुलाबी कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता, 1461 रुपये. ट्राय मालिक सोगरस का?
हो, सगळं.
350 रुपये खाद आहे मित्रांनो, रिजेक्शन. कुठले शेतकरी नाही इकडे? बर, 300 रुपये खाद आहे, 300. आणि याचे गोल्टी 600, 300 रुपये खाद. कुठले? शेलूपुरी. बर,
आवरेचं काय नाही, भाव नाही, आता सगळं फुकट चाललं काय.
आणि किती ट्रॅक्टर मधले निवडून आणले आता हे खाद?
ट्रॅक्टर मध्ये.
4 ट्रॅक्टर मधले. पावसामुळे जास्त नुकसान आहे या वर्षी. आता नंतरचे लॉट येते कस काय?
ते चांगले, पण काय करतात चांगल्याला भाव नाही.
भाव नाही. किती अपेक्षित बाजारभाव आता तुम्हाला
सरासरी 21-22 पाहिजे होता
सरासरी पर्यंत?
कमीत कमी.
गाव कोणतं आपलं? धन्यवाद. लाल कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला काका आज?
1252.
कुठले कांदे आपले? ठीक आहे, 1252 रुपये, 1250 रुपये झाला आहे. क्वालिटी बघू शकता. दादा किती गेलो? काय भाव झाला?
1325.
1325 रुपये. हा पण डबल पत्तीमध्ये एक लाल कांदा, क्वालिटी बघू शकता, वाळलेला कांदा आहे, 1325 रुपये झाला. कुठले दादा कांदे?
दरसवाडी.
दरसवाडी. बर, काय गेला क्वालिटी? कुठली? 950 रुपये. गोल्टी साईज आहे, 950 रुपये. काय भाव गेले दादा?
काय कमी गेले हो?
किती?
1326 रुपये.
1326 गेले. ठीक आहे, कुठला कांदा आहे आपला?
वडाळी.
वडाळीभोईचा कांदा आहे, 1326 रुपये गेला आहे. याच्या आधी आणले होते का? काय भाव जायचे तेव्हा?
1500, 1800, 2000 रुपये जायचे.
ठीक आहे, धन्यवाद. हो गेला 1540 रुपये गेला मित्रांनो. साईज आहे सगळा गोळा माल आहे, 1540 रुपये. साईज सगळे 55 प्लस साईज आहे कांद्याचे. कुठले दादा कांदे आपले? गणूर. कोणतं बियाणे आहे?
चायना.
ठीक. काय परिस्थिती कांद्यांची? अजून किती टक्के माल आहे शिल्लक?
काही 10-15% राहिले, आवरतच आले आता.
हा ना, ठीक. काय भाव गेला?
700 रुपये.
700. गोल्टी मित्रांनो 700 रुपये गेली. थोडं लांबट आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठले दादा?
शेलदरी.
खेलदरी. काय भाव गेले आज?
घसरण झाली मालामध्ये.
कितीतरी
200-300 400 रुपयांनी होतो.
त्या दिवशीच्या तुलनेत पण आज कमी झाली.
त्या दिवशीच्या तुलनेत खूप मोठा फरक झाला. दररोजचा दिवस वेगळा.
ठीक आहे. आवक तर काही पाहिजे तेवढे वाढेल नाही त्या मानाने.
आवक नाही, पण काही धोरणच कळायला मार्ग नाही.
उठाव, मागणी कमी थोडीफार तास.
काही समजतच नाही.
ठीक आहे.
मागणी कमी आहे,
मालाची काय परिस्थिती राहतील येत्या पुढील महिन्यात?
माल वाढणार नाही, पण ह्या परिस्थितीतच राहत.
एवढं आहे एवढंच, आवक नाही वाढणार भाऊ जास्त करून.
आवक नाही, आवक एवढी वाढणार नाही. परंतु आज दर मिळाला ना, आजची जी हालत ती गळ्याला फास लावण्यासारखी झालेली.
ठीक आहे, चालेल. हा ना.
अशी परिस्थिती राहिली तर शेतकरी जगणारच.
काय भाव झाला आजचा?
आता 1451 गेला.
1450 रुपये गेला.
हा,
बरं, त्या दिवशी तुलनेत 200-300 रुपयांनी परत कमी झाला.
300-400 रुपये,
1800 गेला होता ना?
16 रुपये टिकवायला खर्च आणि विकायला 1400
बरं बरं, 200 लॉसमध्ये.
मायनस मध्ये.
ठीक.
आता सरकारकडे अनुदानाच्या मागणीशिवाय काही राहिलं नाही.
बरोबर, अनुदान पाहिजेलच हो, तेव्हा काहीतरी होईल.
काय परिस्थिती आहे? आणि सरकार पण आता एकेरी सत्ता आल्यामुळं आता सरकार आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, आमच्या लक्षात आलं.
बरं बरं.
आणि कधी मुंबई महानगरपालिका, कधी बिहारचं इलेक्शन, शेतकऱ्याकडे बघायला कोणीही तयार नाही आणि कोणीही मोठाही आवाज उठवायला तयार नाही.
हां.
नाशिक जिल्ह्यातल्या सर्व आमदारांनी कमीत कमी विधान भवनामध्ये तारांकित प्रश्न ठेवला पाहिजे. कांद्याची अशी परिस्थिती झाली, पण एकही सत्ताधारी आमदार ठेवत नाही आणि विरोधक पण कांद्याविषयी बोलत नाही. ज्यावेळेस कांदा महाग होतो त्यावेळेस सगळे मीडिया, सगळे सोशल मीडिया, सगळे जोरात चालतं.
बरं
पण आज कांदा पडला तर एकही चॅनलवाला देत नाही. ABP माझा, TV9 हे सगळे आज झोपलेले आहे का काय?
बरोबर.
तो यांना शेतकऱ्याच्या व्यथा मांडायला वेळ नाही महानगरपालिकेमुळे, ते समजत नाही.
बरं
चॅनलवाल्यांनी पण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. कांदा ज्यावेळेस बाजारभावामध्ये एक दिवसात भाव वाढल्यानंतर चॅनलवाले एका तासात ब्रेकिंग न्यूज टाकतात आणि भाव पडल्यानंतर कुठलीही न्यूज येत नाही, कुठलीही वार्तालाप होत नाही.
बरोबर.
हे शेतकऱ्याचं दुर्दैव म्हणायचं का शासनाचं? त्या देशातला बळीराजा जिवंत ठेवायचं धोरण जर ठेवायचं असेल तर कांद्याला दर मिळायला पाहिजे. आणि जर बळीराजा जिवंत ठेवायचा नसेल तर फक्त मतदानासाठीच ठेवायचा असेल तर मग काही खरं नाही.
बरं, खरी परिस्थिती आहे आजची. ठीक आहे, चालेल सर. 1352 रुपये, 1350 रुपये गेलाय मित्रांनो. हा मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1350 रुपये. कुठले दादा?
वाट लावणं लावली आता काय मग
वाट लावली आहे, अवघड परिस्थिती झाली, परवडणारच नाही याच्यात तर काहीच.
नाही. याचा माज मोडायचा, EVM फोडा मग माज मोडा. या शासनाचा माज EVM फोडा मग माज मोडा. या शासनाचा माज असा मोडणार नाही. यांना आपल्याकडे फिरून पाहायचीच राहिली नाही आता.
बरोबर,
आपल्याकडे कसे आता फिरून पाहायला, यांच्याकडे आपण फिरून पाहा ना, आपल्या दम नाही का? शेतकरी जोपर्यंत शरद जोशीची वाक्य जोपर्यंत शेतकरी मांडीत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं कुठलीच हे होणार नाही.
काहीच होऊ शकत नाही तोपर्यंत.
हा, शेतकरी जोपर्यंत जिवंतच राहणार. शेतकरी मारण्याचं धोरण आहे सरकार. हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे, ध्यानात ठेवा या गोष्टी.
बरोबर
आणि लक्ष देत नाही कोणी. कुठे गेले आमदार, कुठे गेले तुमचे खासदार? आहे का विधान भवनात चर्चा कांद्याची?
हे ध्यानात घ्या ना.
बरोबर.
ही तुमची मीडिया पाठवते काही तिथपर्यंत? जातं का तिथपर्यंत काही तुमचं?
काहीच होत नाही. गेलं तरी त्याचं काहीच होत नाही.
हा, तुमचा फक्त व्हिडिओ पाहून लोक कांदे विकायला घेऊन येत्या.
बस.
आज एवढे भाव आहे, उद्या तेवढे भाव आहे.
बस बस.
पण आज निश्चित भाव तुमचे वाढत आहे का?
नाही वाटते.
हा?
खरी परिस्थिती आहे आज.
मग याला कारण काय आहे? हे फक्त धोरण, कधी बंद कधी चालू, कधी बंद कधी चालू. अरे तुमचे बाप भरपूर झाले, आता विदेशी मार्केटला माल देणार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे तुमच्या मालावर विचारतो कोण?
पाचव्या नंबरवर गेला बरं.
याच्याकरता तुमची एकजूट ठेवा जरा.
बरोबर. हो गेले दादा 1801 रुपये. बरं, 1801 रुपये गेला मित्रांनो. मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे. कुठला दादा आहे कांदा? भाडाने. 1811 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, डबल पत्ती, क्वालिटी बघू शकता. डार्क कलर मध्ये कांदा आहे. 1811 रुपये. कुठले दादा कांदे आपले? आसरखेडे कातरणी. बर,
1351.
1351 रुपये. मीडियम साईज मध्येच मित्रांनो, मीडियम मिक्स कांदा आहे. 1350 रुपये. काल परवा याच्या आधी होता कांदा, काय भाव जायचे तेव्हा?
होता ना. 950, 2000.
हा कांदा ठीक आहे, लय फरक पडला मग आज.
हा. मग आता काय ठासायचीच काम चालू आहे आता.
कुठले आपण?
आपले विसापूर.
विसापूरचे. ओके. काय भाव गेले?
हा गेला 1650, हा गेला 1750.
हा, तो 1750, हा 1650. ठीक. कुठले माऊली?
येवला तालुक्यातलं विखरणी कातरणी.
विकरणीचे. कोणतं बियाणं आपलं?
आपल्याला हे कोणतं रे डबल पत्तीचं
डबल पत्तीच आहे ना? बरं ठीक आहे, चालेल. किती टक्के माल शिल्लक आहे अजून तरी तुमच्याकडे?
अजून भरपूर माल आहे, आत्ताच माल आहे.
आता चालू झाले बा जवळपास. काय परवडतं का भावामध्ये आता 1650, 1750?
काय परवडतं जर बाजार पाहिले तर असे, आणि खर्च जर पाहायला गेलं, लागवडी आणि ते सगळ्या गोष्टीच्या मजुरी इतक्या वाढून गेलेले आहे आणि खताचे बाजार एवढे वाढले, शेतकऱ्याला काय परवडतं एवढे
खतांचे भाव याच्यापेक्षा जास्त आहे.
खूप भाव वाढले या वर्षी, खूप भाव वाढले खताचे.
2-2 हजार रुपयाची गोणी.
1300 ते 1400 रुपये ना घरात कांदा पडतो. 1300 ते 1400 हा घरात पडतो.
खर्च बाकीचं वेगळा, इथपर्यंत आणायचा खर्च वेगळा.
आणायचा मार्केट खर्च सगळा जर बघितलं तर खूपच अवघड आहे, नाही परवडत.
काहीच परवडून नाही राहिलं सध्याच्या स्थितीला कांदा.
शासनाने याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे काहीतरी प्रमाणामध्ये, कारण दरसोडीचं निर्यात धोरण त्यांनी अवलंबलं, ते चांगल्या पद्धतीने जर नियोजन केलं तर शेतकऱ्याला 4 रुपये राहतील.
बरोबर आहे,
गेल्या वर्षी जसे म्हणजे कमीत कमी 2500 पासून तर 3000 पर्यंत जर विकलं तर शेतकऱ्याला काहीतरी 4 रुपये शिल्लक राहतील.
बरोबर बरोबर.
तर काही म्हणजे वास्तविक जर पाहिलं तर आवरेज पण नाही. एकता पावसाना नुकसानीत गेले खूपच.
आवरेज जर धरलं मग तर आवरेज धरलं मग तर 1700 1800 पडते आज घरातच कांदे.
हा आवरेज, हा
आता ॲव्हरेज येतं, भाव नाही.
भाव
नाही, क्लिअर आवरेज भेटलं तर 1300 ते 1400 घरात पडतं.
तरी मागच्या वर्षी सारखे ॲव्हरेज नाहीच ना या वर्षी.
नाही, आवरेज पण नाही, भाव पण नाही.
बरोबर. मागच्या वर्षी ॲव्हरेज चांगले होते, आवक पण बऱ्यापैकी जास्त आहे, याच्यापेक्षा जास्त यायचे, तरी बाजारभाव चांगले होते.
म्हणजे यावर्षी एकदमच ढप्पे चाललेले.
ठीक आहे, चला. 500 रुपये. कुठला कांदा? विसापूरचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. 1700 रुपये, 1700. ठीक.
ते तुम्ही का? बरं, कुठले दादा? कोणतं बियाणं आहे आपले? घरगुती. बरं, 1700 ना?
1631.
1631 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो 1631. कुठले दादा? विसापूर. आपला आहे का? काय भाव गेला?
1611.
1611 रुपये. कुठले भाऊ? विसापूर, 1611 रुपये. ठीक आहे.
1251.
1251 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. कलर थोडा अपडाऊन आहे. क्वालिटी बघू शकता. 1251 रुपये. कुठले दादा?
भडगाव.
भडगाव, तालुका?
साक्री.
1414. तांगडी का?
नाही नाही,
शिंद. बरं, ठीक आहे.
1800 गेले.
1800, 1800 पूर्ण.
1 रुपया कमी.
ठीक आहे. 1799.
1799.
कुठले दादा?
कानमंडळ.
कोणतं बियाणं आहे आपले?
चायना.
1799. 1600 रुपये. कुठले आपला कांदा? खडक जामचा कांदा आहे मित्रांनो, 1600 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे 45-50 प्लस. 14.5. कुठले दादा? परसूल चांदवड. ठीक आहे. 1450 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली? 1600. कुठले कांदे आपले? तांगडी. ठीक, 1600 रुपये. ओके, 1600 रुपये. कुठले दादा? कानमंडळ आहे, 1600 रुपये. 14 किती?
14 1.
1401 रुपये. कुठला कांदा आपला?
तांगडीचा.
ओके. आणि हा?
तो 1421.
1421 रुपये. हा तांगडीच का? ओके, धन्यवाद. किती टक्के माल शिल्लक आहे अजून?
अजून भरपूर.
माऊली, काय भाव गेले?
1611.
1611 रुपये. 1611, 1611. आपले किती गेले माऊली?
1825.
11 का 18?
1100 दारा.
1825 रुपये, बरोबर ना? ठीक आहे. 1825 रुपये झाला मित्रांनो, 18.25. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1825 रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये. कोणते नारळी का ना डबल पत्ती? काय परिस्थिती तुमच्या इकडे यावर्षी?
आहे, डाऊनच आहे.
ॲव्हरेज कसं काय निघू राहील?
आवरेज मागून बरं आहे, पहिले कमी.
पहिले कमी होते. आता इथून पुढे माल वाढतील का सरासरी हीच लेवल राहील?
नाही, माल वाढल.
वाढेल असं. बरं, हा पण 1825च गेला. बरं, मोठ्या साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता. कोळा माल आहे सगळा. 1825 रुपये. त्या दिवशी आज गेला होता का कमी गेला होता? थोडा वाढवा होता. बरं, ठीक आहे. आज कमी गेला. ठीक आहे. काय नाव माऊली आपलं? बियाणं कोणतं आपले? डबल पत्तीस. काय भाव गेले माऊली आज? बोला. 1891 रुपये. 19ला 9 रुपये कमी राहिले. कुठला माल आहे आपला? कोणतं बियाणं आहे आपले याचं?
डबल पत्ती.
आणि काय करताय असं माल तयार करायला नेमकं तुम्ही काय करताय?
पाणी कसं नियोजन, कसं आहे नियोजन?
नियोजन ना?
हा.
काय नाही, खत औषध व्यवस्थित वेळेवर सगळे ट्रीटमेंट.
ठीक आहे. एवढा डार्क कलर आता.
पावसामध्ये कसं काय वाचवले तुम्ही?
पावसा म्हणजे थोडी रानं नाही साथ दिली, बियाणं चांगलं आहे.
रान कसं आहे तुमचं?
रान असं शरवट.
शरवट मध्ये काळी माती नाही ना?
काळी माती नाही जास्त.
ठीक आहे. गाव कोणतं बोलले आपण?
गाव कातर.
कातर. ठीक. कांदा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. ओके. बियाणं कोणतं बोलले याचं?
बियाणे
डबल पत्ती. ठीक.
1875.
1875. हा 8.75 रुपये झाला मित्रांनो. हा पण सुपर क्वालिटीमध्ये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका आपले कांदे?
कातरणी.
कातरणी. बियाणं कोणते आपले?
बियाणा घरगुती.
घरगुतीच बियाणे. घरगुती तयार करतात दरवर्षी? ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे बाजारभाव आहे. शेतकरी बऱ्यापैकी नाराज आज आपल्याला बघायला मिळाले. प्रत्येक शेतकऱ्याला आपण विचारलं बाजारभाव, परिस्थिती आणि निघणारे माल आहे, ते निघणाऱ्या मालांमध्ये जे ॲव्हरेज निघतंय त्याच्यामध्ये आता शेतकऱ्याला खरंच बाजारभाव परवडतोय का, तर ते शेतकरी मित्र म्हणताय नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचे बाजारभाव जर बघायला गेले तर 1200-1300 रुपयापासून तर 1900, 19.5, 2000 रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला सरासरी बघायला मिळाले. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव. मित्रांनो, तुमच्याकडे कांद्याची काय परिस्थिती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.